माझ्या भावाचा मुलगा भेटलेला इथे. हर हर गाईज, मावशी बघा किती बिझी आहे, पलाली मावशी. ए नहाया नहीं क्या तू? नहाया नहीं यार, ऐसा लग रहा है शक्ल से नहाया ही नहीं. RDB Rakesh Badekar YouTube चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. आणि आज आहे महाशिवरात्री, तर महाशिवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आम्ही एक दिवस अगोदर जत्रेमध्ये जातो फिरायला. तर आज वाजलेले आहेत 12 आणि आम्ही आता निघालो आहेत शिवरात्रीमध्ये जत्रेत. तर चला भेटूया तिकडे. महाशिवरात्रीचे बॅनर लावलेले आहेत, हे बघा इकडे पण बॅनर लावलेले आहेत. आमच्या बारकूपाड्या रिक्षा स्टँडला बॅनर बघा. तर चला गाईज भेटूया आता जत्रेमध्ये. माझी मुलगी पण माझ्या सोबतीला आहे, समीक्षा. लाईव्ह आरती आहे, 12 वाजल्यात, शंकराची आरती चालू आहे मंदिरामध्ये. गाईज किचन बघा किती छान छान आहे. आणि इथे आहेत कानातले. आणि ही वस्तू तर सर्व ठिकाणी भेटते, जत्रा बोलली म्हणजे. लाल गाठ्या, हे सफेद गाठ्या, हा काय चिवडा आणि हा पेठा, हे खाजे. गर्दी बघा गाईज, गर्दी.
अरे बाबा,
देशामध्ये अजून गरिबी आहे पोटासाठी. ही लहान मुलगी बघा कशी आता ती रस्सीवर चालणार आहे थोड्या वेळात.
बघा, 12 वाजून गेले ना आता. गर्दी बघा चालू झालेली आहे. आता उद्या ही 10-11 वाजेपर्यंत दिवसभर गर्दी चालू राहील. किती गर्दी आहे बघा. मागे सुद्धा बघा गर्दी. ते बेडशीट, चादर वगैरे पण भेटतात. आणि इथे आहेत गोनपाट, पायपुसण्या आणि इथे आहेत चटया. इथे काय ओढण्या. ही लहान मुलांची खेळणी. बघा, लहान मुलांची खेळणी बघा कशी. हाय, हे बघा माकडं कशी लटकवलेली आहेत. हिला उसको.
शंभर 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 शंभर.
100 रुपयाला कोणतीही खेळणी घ्या, 100 रुपये. इथे ब्रिजवर आहे, जर तुम्ही येणार असाल तर घ्या इथे कोणतीही वस्तू घ्या, 100 रुपये. ए अगले साल भी इधर रहने का क्या?
शंभर घ्या, शंभर.
मतलब ब्लॉग में मालूम पड़ेगा ना, 100 रुपए में इधर मिलता है. ये चेहरा ध्यान में रखो सब लोग.
50 बार बोले हैं, पढ़ने लिखने वाले छात्रों को राजनीति से दूर रहना चाहिए, हैं? अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, IAS बनो और देश को संभालो.
आमच्या मावशी भेटलेल्या आहेत. हो मावशी, नमस्कार.
नमस्कार.
काय घेतले, खरेदी काय केली? हा, काहीच नाही.
मावशीचं लक्षच नाही.
गाईज, मावशी बघा किती बिझी आहे. पलाली मावशी. ए नहाया नहीं क्या तू? नहाया नहीं यार, ऐसा लग रहा है शक्ल से नहाया ही नहीं. गाईज, माझ्या भावाचा मुलगा भेटलेला इथे. हर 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 हर. गाईज बघा, माझी मुलगी चालली वरती.
निया दीदी, असाच हात पकडून ठेव माझा. अरे पडलो पडलो पडलो, अरे वाचलो बाबा. निया दीदी, बरं झालं तुम्ही पकडून ठेवले म्हणा. चल आता वरती. याने मेल्याने आपलं 50 रुपये घेतलं ना एकाच. न चाराला कवरा त्रास होत. मागच्या बघ चिनू दीदी यायले. चल पटकन वरती, चल चल चल. न पुरं मीच जण 50 रुपये वसूल करायचे म्हणा.
चल पटक्यान, तू मागचे ये माझे, मी जाता पहिले पुर. थांब जरा, मना पहिले जाऊन दे. हे 50 रुपये बघ मी कसं वसूल करतो. बघ आता, तू माझ्या मागशी ये. थांब, मना पहिले जाऊ दे, पहिले मनात जाऊ दे. ये.
माझ्या मुलीला बघा काय आवडतं. दाखव काय घेतलं तू, काय घेतलंय? पिझ्झा. वाव, कितीला घेतला पिझ्झा? 5 नाही, 100 रुपयाला. 100 रुपयाचा पिझ्झा घेतलाय. चीज आहे चीज. हर हर महादेव. काय इथे दूध वाटप होतो. थोड्या वेळाने इथे दूध वाटप होईल. खिचडी वाटप चालू आहे आणि खिचडीचा लाभ घेण्यासाठी बघा. बघा गाईज, आम्ही पण प्रसाद घेतलेला आहे. किती गर्दी आहे बघा प्रसादाचा लाभ घेण्यासाठी. आता उचलून घ्यावं लागलेलं आहे जत्रेमध्ये. गाईज, हातावर टॅटू काढण्याचे पोटासाठी बघा काय काय करावं लागतं यात्रेमध्ये. वेगवेगळ्या कलरचे टॅटू आहेत, छान छान. तर जत्रेमध्ये बघा चपली पण आहेत, कोणतीही घ्या 100 रुपये. पोलिसांनी त्यांना बंद करायला लावलेलं आहे. गेले पोलीस, गेले बघा, पोलीस गेले, पोलीस गेले त्यांच्या मागे. एनर्जी वाढण्यासाठी फ्रूट पण. या सर्व मिठाईचे दुकान आहेत. लाईनीत मिठाईचे दुकान आहेत.
वेगवेगळ्या प्रकारचं लोणचं. काही काहींना लोणचे भरपूर आवडतात, लोणच्याशिवाय जेवत नाही.
ऐसे तो नहीं होता है.
किती वेगवेगळ्या प्रकारचे लोणचे आहेत बघा. बघा काय, बाहुल्या पण किती छान आहेत. मला पण तीन बाहुल्या आहेत. या बाहुल्या बघा, एक नंबर आहेत.
नाही, मोठ्या बाहुल्या.
ये कितने को दिया एक बाहुली?
ये 100 रुपए का.
100 रुपए का एक बाहुली है. देखो, माझ्याकडे तीन बाहुल्या आहेत ऑलरेडी ओरिजिनल.
ती ब्रेक डान्स मध्ये बसतो बाबू, ब्रेक डान्स मध्ये बसतो. आतो आलो तो.
पप्पा, मी विमानात बसल्या, गाणं बोलू का? तो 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 विमान गो उडतय आकाशान गो, तो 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 विमान गो उडतय आकाशान गो, उडतय विमान गो आकाशान, हाय माझी मानान गो, उडतय विमान गो आकाशान, हाय माझी मानान गो.